आरूला छान अशी तयार केली. मी तर तयारच होते आधीपासून. आणि हे पण माझ्यासोबत येतात कारण ह्यांचे थोडेसे शर्ट फिटिंग करायचे आहेत आणि मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे. तब्येत ठीक नाही म्हणजे ना, मी मागच्या टायमिंगला ना फास्टिंग केला होता, तेव्हापासून जे माझ्या तोंडाची चव गेली ती अजून आली नाही. मला काही खाल्लं तर टेस्ट लागत नाही. सो मागच्या टायमिंग पण दवाखान्यात गेलो होतो पण काय फरकच पडला नाही. मग आता परत चालले आम्ही.
तुम्हाला काय माहीत असेल तर कसं काय करायचं सांगा.
जर गाईज तुम्हाला माहीत असेल की फास्टिंग केल्यामुळं जर तोंडाची चव गेली तर ती परत कशी यायची, सो मला कमेंट करून नक्की सांगा की काय काय उपाय करू मी घरगुती की माझी लवकर चव येईल. आता जवळजवळ तीन तीन आठवडे झाले तरीसुद्धा मला जसं काय मी खाते तर अशी टेस्ट लागत नाही आहे. सो त्यासाठी त्या दवाखान्यात चालली आहे. तसंच जाता जाता आरूला सोडणार आणि मग हॉस्पिटलला जाणार. गाईज बाहेर आलतो कशासाठी आणि घेतलं काय केळी वगैरे घेतली, आरूला हॉर्लिक्स घेतलं. आणि
उंची बरोबर
ह्यांचं शर्ट फिटिंग करायला आलो आम्ही.
दहा फुटचे एवढे एवढे साईड साईड ना.
आहे का बघू. हम्म, छान वाटत. बोर व्हायला लागलं मला बसून, बोर व्हायला लागलं कसं कसं.
हं? लगेच
नाही काय
जा मग घरी. हं?
हॉस्पिटलमध्ये नेणार होता ना,
जा.
विचार बघायचं होतं.
तिकडे गेलो असतो ना.
हा दुसरा आहे. तिथं बघा ना सगळं छान वाटतं त्यांना. चला आता माझं सामान इथेच राहायचं. सो गाईज फायनली घरी आलो. येतानाच टॅबलेट वगैरे दिल्या आणि जातो कशासाठी बाहेर आणि येताना वेगळंच काहीतरी घेऊन येतो. सो केळी वगैरे आणली, त्यांची शर्ट फिटिंग केले, दूध आणलं, दूध गरम करायला ठेवलं आणि ह्यांनी शर्ट फिटिंग केलं तर तेच बघत बसले घरी आल्यापासून.
फिटिंग केलं तर बघायला नको. हां, तू घालणार मी नाही घालणार. मला जसं आवडलं पाहिजे. हा व्यवस्थित केलं.
तो मला आवडला ब्लॅकवाला, नाही आवडला.
हा नाही आवडलं का बरं?
मला आवडलं.
छान वाटत, पण थोडेसे ढिले ढिले चांगले नव्हते वाटत, छान वाटतात. माझा होता तर मला कसं झालं झालेलं होते.
शर्ट घेतलाय कधी आणि फिटिंग कधी केला मी?
वर्ष झालं घेतलं आहे आणि फिटिंग केलं जातं.
घालत पण नव्हतो ना, असंच ठेवला होता.
चल चल जरा पोटा पाण्याचं बघू द्या काहीतरी.
काय म्हणते?
ते तर केळी दिसतात ना, <laughs> ते एक एक केळ खातो मी, मी खाते.
जेवण बनव चांगलं मस्त की डाळ भात आणि एक भाजी कुठली तरी बनव.
सॉरी.
अं, एक काम कर, अं, डाळ कांदा कर आणि अं,
कशाला?
डाळ कांदा आणि भाजी कर दुसरी सुकी.
चला गाईस पटापट मला जेवणाच्या तयारीला लागते. हॅलो गाईस, सो आता दुपारचा टाईम आहे आणि आरूला येता येताच मी माझं पार्सल मागवलेलं ते आणले. सो मी मॅट्रेस प्रोटेक्टर मागवला होता, खूप दिवसापासून मला मागवायचा होता पण ते राहून गेलं, शेवटी मी मागवला. आणि मी जी गादी जी ऑर्डर केली ना त्या गादीवरती लिहिलेलंच आहे की ह्याच्यावरती पाणी वगैरे काही सांडू नका, पण दोन वेळा माझ्याकडून तसं झाले, आरूला चारताना भरवताना ना पाणी सांडलं जातं किंवा काही सांडलं जातं, सो ती सारखं ओलं ओलंच राहतं, म्हणून मी मागवला हा मॅट्रेस प्रोटेक्टर. सो ऑनलाईन मागवतानाच ते सगळं साईज वगैरे टाकायची असते, सो ती टाकली आणि आता चला आपण लावून घेऊया. खास ह्या आरूसाठी मी मागवले. चला ही गादी आहे आमची, सो बघू शकता किती खराब खराब होत चालली आहे.
काय गरज नव्हती मागवायची.
काय गरज नव्हती, हे बघताय ना किती काळं काळं झाले.
काळ झालं मग काय धुता येत नाही ते.
धुता येत होतं कवर, पण मला पाहिजे होतं. आरू बघता ना ग्लास फी सांडती वगैरे कसं, म्हणून मागवलंय मी.
कसं काय पैसे घालवायचं विनाकारण वेस्ट करायचं.
हां, माझं म्हण माझं म्हणलं की विनाकारण, स्वतःचं म्हणलं की कारण असतं आहे ना.
हजार रुपये
कसं बाई खोलायचंय तर अनबॉक्सिंग आधीच मला जमत नाही करता.
फाड की आता काय करायचं? कुठं शिकले होते अनबॉक्सिंग करायला काय करायचं?
ओके,
बॉक्स फाडून टाकला.
किती भारी आला वाटतं बघा. आणि ह्याने गादी थोडासा रफ रफ वाटतोय हो.
विनाकारण पैसे घालवून टाकला वाटते. मागवायची गरज नव्हती.
विनाकारण नाही हो, कशी मागवायची गरज नव्हती म्हणताय तुम्ही. बघताय ना आरूला चारा वगैरे बसले की ग्लास आणले की संपलं, इथं लिहिलंय पण.
गादी चारा बसायचं असतं.
पण सांगते मी तुम्हाला, तुम्ही माझ्या आता चुका पकडू नका. इथं लिहिलंय सुद्धा ह्या गादीवरती पाणी वगैरे काय टाकायचं नाही, समजलं का? चला आपण बसवून बघूया.
नको, तुझं तूच लावत बस. तू मागवलंस ना, मला विचारलं, आता तुझं तू लावत बसायचं.
यार काय हे छान आहे हो.
वास कसा येते घ्यायचा?
हम्म?
घाण वास येते.
घाण वास नाही येत, चांगला वास येते. ते ॲलोवेरा आहे, ॲलोवेरा प्रोटेक्ट gel.
गादीला पण पहिला असा वास येत होता, आता वास गेला.
काय गरज नव्हती हजार रुपयाची वस्तू मागवली.
आता सारखं सारखं तेच बोलत राहा तुम्ही.
काय सारखं सारखं
आता आणले मागवले, मदत करायची सोडली आणि सारखं तेच.
विनाकारण मागवलं, काय गरज नव्हती मागवायची. काय
चला भांडून तंडून का होईना लागलेत पण मदत करायला. आल्याच मॅडम.
चलो वाजव.
हिच्यासाठी मी मागवलाय खरं म्हणजे. व्यवस्थित बसेल ना पण छोटा पडेल.
काय माहित बाबा.
हे व्यवस्थित नाही बसला. असं कसं ओढताय?
काय इकडून वाढायचं ह्या साईडने
हा ओढ.
चालेल ना, बरोबर आहे.
हे जर मध्येच चाललंय, ह्याच्या नादानी करता पण ये नाही काय.
सोड
एवढं जर टाईट म्हणल्यावरती कसं व्हायचं?
इकडून यायचे आतमध्ये.
अरे सर ना सरक बसवल्यावरती उड्या मारा, थांबा. बघा किती छान वाटतंय. अजून तर व्यवस्थित करायचंय.
त्याला ब्लँकेट टाकायची गरज नाही.
हम्म तिकडून व्यवस्थित बसवलं का? बघू शकता गाईज किती छान वाटतंय. वरतून सॉफ्ट लेअर आहे आणि आतून प्लास्टिक असेल. बसले ना व्यवस्थित? तरी पण गुड्या गुड्या का पडतात? मला हे असं आवडत नाही गुड्या गुड्या पडलेलं.
खाली गेलं नाही ना व्यवस्थित.
ओके, ट्राय करून बघायचं का पाणी टाकून? सो गाईज बघू शकता तुम्ही असा कवर आहे. मला नावं ठेवली आणि असं स्वतःच पहिल्यांदा झोपून बघितली व्यवस्थित झोपायला येते का म्हणून. छान आहे ना?
पण गादीवरची झोपायची मजा आहे ना ते ह्याच्यावर नाही.
हम्म. ते सॉफ्ट लागत असेल ना गादी, आणि ते खराब होते म्हणून लावलंय.
हम्म.
छान आहे पण आवडला मला. गादी खराब होण्यापेक्षा हे परवडेल. सो आज ना स्पेशल असं हे चिकन बनवणार आहेत. खूप दिवस झाले मी चिकन बनवते, बिर्याणी पण मीच बनवते, पण आज मी त्यांना बोलले की तुम्ही तुमच्या पद्धतीने चिकन बनवा आणि खूप दिवस झालं खाल्लं पण नव्हतं, सो ते बनवतात. सो चला बघूया आपण. सिम्पल चिकन असते त्यांचं, जास्त काय माझ्यासारखं मसाला वगैरे बनवत ते बसत नाही, लगेच बनवतात. कांदा टोमॅटो टाकायचं, चिकन टाकायचं की होतं. सो ती रेसिपी आपण आज बघूया. सो इथे चिकन घेतले, त्याला हळद मीठ लावले त्यांनी, आणि इथे कुक आहेत आमचे.
कांदा ठेवलाय, टोमॅटो कापलाय, आपला कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय आणि कढईमध्ये बनवणार आहे ते. हां ओके, बस. सुरुवात तर इथूनच झाली.
हम्म. मला विचार.
हा सुरुवात तर सुरुवात तर इथूनच झाली.
हम्म.
मला खुणवतात किती चम्मच तेल टाकू, काय करू, गाणे लाव. सो आज पण आता ना मध्ये मध्ये करायला लागली सारखी. अच्छा तिला बॉल बॉल खेळायचा आहे. मलाच विचारायला लागलेत किती टाकू, मलाच खुणवतात, वर तुम्हालाच म्हणतात की हा तू कशाला सांगतेय. पहिला आता काय ना कांदा. ओके, चिकनची वाट लावायची नाही काय,
त्याच्या आधी लावली ना.
लावलीये म्हणून बोलतीये. तो कांदा टाकलाय आता त्यांनी. कोथिंबीर नाही आणली,
कोथिंबीर नाही भेटली.
भेटली नाही का आणली नाही?
भेटली माझे कोथिंबीर होती, चालला होता आणि शेवटला कोथिंबीर भेटली नाही. रस्त्याने येतो चालत चालत परवा पण गेलो तिकडं कोथिंबीर बघायला.
म्हणजे आज कोथिंबीर नाही. ह्यांना चालतं, ह्यांना ह्यांचं असं काही नसतंय की कोथिंबीरच, माझ्यासारखं नाही की कोथिंबीरच मला पाहिजे, मला टोमॅटोच पाहिजे तरच मी बनवणार, असं नसतं ह्यांचं. ह्यांचं म्हणजे जे आहे ते इन्ग्रेडियंट टाकून बनवायचं. सो बघू कसं बनवतात आता.
अद्रक लसूणची पेस्ट बनवतो सर. बनवणार मीच आहे, पेस्ट बनवून देतो.
हा सुरुवात तर ह्यांची. कांदा पण मीच कापून ठेवलाय काय, आणि ते चिकनला हळद मीठ पण माझ्याच अंदाजाने टाकले. काय बनवतात ते समजत नाहीये.
जी टेस्ट असते ना हाताची ती माझी.
हा एवढं मात्र आहे, यांनी चिकन बनवलं ना अख्ख्या घरामध्ये वास येतो. आम्ही बनवलेलं किचनच्या बाहेर सुद्धा वास जात नाही.
शंभर मसाले टाकते.
आणि हो शंभर मसाले टाकत असतील, टेस्टी होतं आपल्या खाण्यासारखं, म्हणजे जे खाण्यासारखं असतं तसं होतं, पण असं एकदम टेस्टी स्पायसी असं चिकन होत नाहीये. सो त्याला देते ना अद्रक लसूणची पेस्ट बनवून. आता तुम्ही बघा व्हिडिओमध्ये हे मला किती काय काय विचारतात.
त्यात लिंबू टाकायचं.
आता टाकलाय टोमॅटो त्यामध्ये, तर तेल तर चांगलं सुटायला लागलंय. आणि आता अद्रक लसूणची पेस्ट पण बनवून मी. अरे खूप टाईट झालं.
काढेल काढतो ना.
हं हो काय. आणि आमचा एकतर शेफ आधीच होता आणि आता दुसरा शेफ पण आलाय मदतीला. पेस्ट बनवते मी अद्रक लसूणची आणि मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन मसाला वगैरे काही टाकत नाही का तुम्ही?
टाकायचं नंतर शिजल्यावर.
शिजल्यावरती नाही टाकत मसाले सगळे ना, कांदे टोमॅटो मध्ये फ्राय करायला टाकतात. करायचं पण मी सांगते थोडंफार इन्स्ट्रक्शन देते,
कसं माहिती आहे का, आधी टाकलंच ना की ते मसाले करपतात शिजताना.
आणि नंतर बोलते आधी टाकायला पाहिजे. मला माहिती आहे यांच्या सगळ्या सवयी. कोथिंबीर असते तर किती छान दिसलं. मसाला वगैरे काय पाहिजे असेल तर सांगा.
काढून ठेवलं होतं टाकते मसाले.
मसाल्याची क्वांटिटी पण मीच काढून ठेवायची. आणि अद्रक लसूण पण मीच बनवून द्यायची बनवतात. आणि एक शेफ एवढा दमला की झोपायला आला डायरेक्ट उभा राहून राहून. काय?
अरे देवा, लिंबू घेऊन आलीस होय तू? दे इकडे चल. लिंबू गपचूप घेऊन आली आहे कुणाला न कळता. लिंबू घेऊन गेली हो आणि हळूच अंगाखाली ठेवलेत. चिकनला पाणी सुटतं आता आणि ह्यांचं चाललंय मसाला घ्यायचे. मसाल्यामध्ये हा आणलेला आहे ना मी, हा मला मम्मीने मसाला दिलाय आणि हा आत्याने दिलाय, म्हणजे सासूबाईंना माझ्या. काळा मसाला, गरम मसाला, घरची चटणी, सगळे मसाले वगैरे मसाले वगैरे दिले त्यांना काढून.
हे हाताला मसाला.
आता बनवतात.
पाय ठेवते ते पाय ठेवले ना.
हम्म. स्पायसी स्पायसी दिसतंय. खूप जरा कन्फ्युज आहे आमचा, काय करतोय मी म्हणून. बनवताना ना कन्फ्युज होतात की त्यांचं एकच असतंय जेवण बनवताना. मी जरी जेवण बनवत असले ना तरी पण असं बाजूला बसतात की वास येतोय का, चिकन बनवते वास येतोय का. आणि माझं चिकन बनवून पण होतं पण वास काय येत नाही. ते पण तुम्ही बघता होतं इथं. आता ते त्यांचं तेच चाललंय की चिकनला वास काय येत नाहीये. तो गाईज असं झालंय चिकन, अजून शिजतंय, शिजायला ठेवलंय तोपर्यंत मी आरूला भरवून घेते. ओ एक काम करा. सो गाईज त्यांनी बघा असं सुक्कं काळं चिकन बनवलं, एवढं भारी दिसतंय ना. शेफ चांगले झाले आमचे. हम्म? तर चला पटापट खाऊन घेतो आता. कसं आहे, कधी खाते
हो, काय पाहिजे याला?
तिला द्या. हम्म.
खाल्लं?
खायचंय.
खाऊन बघ आणि सांग कसं झालं.
मला कसं सांगू? छान झालं.